गणपती बाप्पा मोरया. ऐंशी किलोमीटर झाले, दहा किलोमीटर राहिले. अरे आणि ते सर त्याच पिंडीवरती छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. तर मित्रांनो, सात कलरची माती शोधून आणली आपण. या पुतळ्यापासूनच पाठीमागं रोड जातो, तो पांडवलेणीला जातो. अशी मंडळी शिवाजी महाराज यांच्यासोबत होती, पण पाण्यामुळे जाता येणार नाही. तर जय शिवराय मित्रांनो, समोर पाहू शकता शनिवार वाडा दिसतोय, पण आज आपण शनिवार वाडा एक्सप्लोअर करणार नाही आहोत. आपण चाललो छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिथं स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली त्या रायरेश्वरला. हा राहिला मुन्ना भैया. खूप दिवस झाला मुन्ना भैयाची सुद्धा राईड घेतलेली नाही. मुन्ना भैया जवळजवळ दोन महिने लावून होता. आज मुन्ना भैयाला पळूया. चला हात साफ करून घेऊया मस्तपैकी. तर चला, साधारण नव्वद किलोमीटरवरती इथून रायरेश्वर आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोळाव्या वर्षी म्हणजे सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीसला ज्यावेळेस रायरेश्वराची शपथ घेतली त्यावेळेस त्यांच्याबरोबर सवंगडी कोण होते, त्याचप्रमाणे रायरेश्वरवर सात प्रकारची वेगवेगळी रंगाची माती भेटते, ती माती पण पाहिजे आपल्याला. आणि बऱ्यापैकी फुलंसुद्धा फुललेले आहेत, दोनशेपेक्षा जास्त प्रजातींची फुलं आपल्याला तिथं पाहायला भेटतात, ते फुलंसुद्धा पाहूया. साधारण नऊ वाजलेत बरोबर, नव्वद किलोमीटर म्हणजे साधारण बारापर्यंत निवांत पोहोचूया. मुन्ना भैया चलो, तर चला, जय शिवराय. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, दगडूशेठचं दर्शन झालेलं आहे. सकाळी सकाळी पुण्यामधली वाईबच अलग असते बे. खूप दिवस झाले मुन्ना भैया पळवला नव्हता, त्यामुळे ग्लव्स पण घातले नाही. एकदम मोकळ्या हाताने मुन्ना भैयाचा फील घ्यायचा, ठीक आहे.
ऐंशी किलोमीटर झाले, दहा किलोमीटर राहिले. आणि समोर पाहू शकता केंजळगड दिसतोय, मस्त बांधलेला आहे. आणि रायरेश्वर राहिलं इथून दहा किलोमीटर. ठीक आहे, तर चलो दहा किलोमीटर कव्हर करून घेऊया. कसला जबरदस्त दिसतोय यार. अरे आणि ते सर. तर मित्रांनो बेसला पोहोचलोय आपण. वरती पाहू शकता सीडी वगैरे आहे. साधारण पंधरा मिनिटातच आपण वरती जाऊ आणि मग वरती गेल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती दिलं. ठीक आहे, अगोदर चढाई करून घेऊया. मित्रांनो वरती चढून आलेलो आहोत आपण. पाहू शकता चांगला पायरी मार्ग आहे आणि छोटंसं तळं सुद्धा आहे, ते पण पाहूया आपण. हे पाहू शकता किती भारी तळ आहे यार. तर मित्रांनो वरती आल्यानंतर गोमुख तलाव पाहायला भेटतो. गोमुख यामुळं हे पाहू शकता गाईच्या शिल्पामधून पाणी पडतंय तोंडातून, त्यामुळे गोमुख म्हटलं जातं. हे शिल्प आपण रायगडवरती सुद्धा पाहिलं होतं. तर मित्रांनो रायरेश्वरवरती आल्यानंतर बोर्ड दिसतो हा. तसं पाहायला गेलं तर दोनशेपेक्षा जास्त ही प्रजाती फुलाच्या पाहायला भेटतात. आपल्याला सोनकी दिसली, मिकी माऊस दिसला, जांभळा तेरडा दिसला, पिवळा तेरडा दिसला, कारवी दिसली, त्यानंतर चवर सुद्धा दिसलं. असे पाच सहा प्रजातीचे फुलं आपल्याला आज पाहायला भेटले. ठीक आहे, तर चला समोरच मंदिर आहे, मंदिरात जाऊन दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, हेच ते मंदिर आहे जिथं सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांनी अवघ्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. आता आपण आज जाऊ, मंदिरात दर्शन घेऊ. महादेवाची छान पिंड आहे, त्याच पिंडीवरती छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. तर चला आज जाऊया.
पाणीच पाणी करून टाकलं.
घेऊन येतात का? थांबा, आतमध्ये या तुम्ही, मी जाते त्याला आणायला.
तर तिथं आहे मंदिर आणि इथं रायरेश्वरशी माहिती फलक लावलेला आहे. यावरती माहिती दिली की रायरेश्वर पठार सुमारे बारा किलोमीटर लांब आहे आणि दीड किलोमीटर रुंद आहे. त्याचप्रमाणे इको पॉईंट पण आहे, धबधबा आहे, सात रंगांची मातीसुद्धा इथे पाहायला भेटते. त्याचप्रमाणे रायरेश्वरवरून राजगड, तोरणा, सिंहगड, विचित्रगड, पुरंदर, पांडवगड, कमळगड, नवरा नवरीचा डोंगर स्पष्ट दिसतात अशी माहिती दिलेली आहे. हे आल्यानंतर नक्की वाचा किंवा मग आता तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. तर चला, तिथं मंदिर आहे आणि मंदिराच्या बरोबर या साईडला घरं पाहू शकता तुम्ही. या घरांपासून पाठीमाग गेलं तर छोटीशी रुंद वाट आहे घरांच्या मधून. तुम्ही तिकडे गेलं तर साधारण दीड ते दोन किलोमीटरवरती सात रंगांची माती आहे. आता तिकडे जाऊ आणि सात रंगांची माती पाहूया. मोठी पायवाट आहे, तुम्हाला सहज लक्षात येईल आणि जरी नाही लक्षात आली तरी तार पाहू शकता, तार गेलेली आहे, त्या तारे तारेने जायचं आहे. असा रस्ता आहे इथूनच, असा रस्ता इथून जर गेले तुम्ही किंवा तारे, हे डोंगराच्या पलीकडेच सात रंगांची माती आहे. ठीक आहे, चलो. हे पाहू शकता मित्रांनो, या रस्त्याने आलेलो आहोत. हे तार गेली आणि समोर पाहू शकता इथे आहे सात रंगांची माती. हे वाहून गेली का लोकांनी एवढं खोदलंय माहीत नाही, काय सांगता येत नाही, लोक पण खोदू शकतात. ठीक आहे, इथं आहे सात रंगांची माती. झाडांची पानं घेऊया सात, माती गोळा करूया आणि छान असे लावून सगळे कलर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, सात कलरची माती शोधून आणली आपण. हा आहे लाल कलर, हा थोडा राखाडी, पिवळा, हा थोडा हिरवट आहे, जांभळा, पांढरा आणि काळा, असे सात कलर आपण इथे जमा केलेले आहेत. तसे व्यवस्थित शोधले तर अजूनही कलर निघतील. हे खूप इझिली सापडले सात कलर, तुम्हाला एकदम आरामात सापडून जातील. अजून जर व्यवस्थित शोधले डिटेलमध्ये दोन तीन तास तर अजूनही आपल्याला दोन तीन कलर तर आरामात भेटतील. ठीक आहे, तर चला कलर पाहून झालेत, आता मंदिराकडे जाऊ आणि तिथे परत एकदा दर्शन घेऊन निघूया खाली. मित्रांनो, समोर होते ते घर जिकडून आपण सात रंगांची माती पाहून आलो. त्याचप्रमाणे हे आहे मंदिर आणि या मंदिरापासूनच तुम्ही जर असं इकडे आले तर शिवरायांचा पुतळा आहे. या पुतळ्यापासूनच पाठीमागं रोड जातो, तो पांडव लेणीला जातो. त्याचप्रमाणे इथं एक रोड आहे, इथं बोर्ड दिलेला आहे, पाहू शकता. रायरी किल्ल्याला जर जायचं असेल तुम्हाला तर हा रोड आहे, लोखंडी सीडी मार्गे. आणि इथं तुम्हाला बोर्ड पाहायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी ज्यावेळेस हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली त्यावेळेस त्यांच्याबरोबर बारा मावळातील कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते, सोनोपंत डबीर अशी मंडळी शिवाजी महाराज यांच्यासोबत होती. मित्रांनो, अवघं सोळा वर्षाचं पोर स्वराज्य निर्माण करेल हे कोणालाही वाटलं नसेल, पण शिवरायांबरोबर जे मावळे होते त्यांना शिवरायांवरती पूर्ण विश्वास असावा हे पाहू शकता. शिवरायांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य निर्माण करण्याची शपथ या ठिकाणी घेतली. ठीक आहे, सात रंगांची माती पाहून झाली, आपलं मंदिराचं दर्शन सुद्धा झाले. आता पांडव लेण्यांकडे जाऊ, पांडव लेणींकडे जाऊन पाहूया किती लांब आहे. ठीक आहे, शिवरायांचा पुतळा इथून पाठीमागं पांडव लेणीकडे जायचं. मित्रांनो, ही आहे पांडवकालीन लेणी. समोर आतमध्ये पण रूम दिसते एक, आत पाहू शकता वाट जाते, पण पाण्यामुळे जाता येणार नाही. ठीक आहे, आपण त्या साईडने आलो होतो, आता आपण या साईडने सरळ सीडीपाशी निघू, जेणेकरून तिथूनच गड उतार करू आपण. ठीक आहे, चला जाता जाता एक धबधबा सुद्धा आहे, तो पण पाहू आणि तिथूनच गड उतार करू. चला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला रायरेश्वर किल्ला फिरून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप धुकं पडले, त्यामुळे आपल्याला ड्रोन शॉट पण घेता नाही आले. पाहूया हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यामध्ये परत एकदा येऊया, छान ड्रोन शॉट आणि अजून एकदा एक्सप्लोअर करूया किल्ला, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले तिन्ही ऋतूत पाहिले पाहिजे, त्यांचे वेगवेगळे कलर आपल्याला पाहायला भेटतात. तर यावरतीच आपण हा व्हिडिओ संपूया. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.